नमस्कार, Swapnil Crime Talks आपले स्वागत आहे. आजच्या आपल्या सत्य घटनेची सुरुवात होते हरियाणा राज्यामधून. या हरियाणा राज्यामध्ये अंबाला शहर आहे आणि या शहरामध्येच एक छोटंसं गाव आहे दादूपूर. या दादूपूरमध्ये राहणारी अक्षरा देवी. अक्षरा देवीचं वय साधारण सव्वीस वर्ष होतं आणि ही अक्षरा देवी एका स्कूलमध्ये टीचर होती. अक्षरा देवी नियमितपणे रोज सकाळी सात वाजता स्कूलसाठी बसमधून जात होती. बावीस किलोमीटर अंतरावरती एका गावामध्ये एक सरकारी स्कूल होतं. त्या स्कूलमध्ये शिकवण्यासाठी ही अक्षरा देवी जात होती. मात्र बस कधी कधी उशिरा येत होती तर कधी लवकर येत होती. त्यामुळे ही अक्षरा टीचर स्कूलमध्ये वेळेवर पोहोचत नव्हती आणि त्या कारणामुळे स्कूलचा जो प्रिन्सिपल होता तो प्रिन्सिपल या अक्षराला नेहमी ओरडत होता आणि नेहमी या अक्षराला म्हणत होता, जर तुझ्याकडून वेळेवरती येणं होत नसेल तर तू तुझं ट्रान्सफर करून घे. आणि अशा प्रकारे ही अक्षरा देवी देखील नाराज होत असायची. अशाच प्रकारे दहा बारा दिवसांची वेळ गेली, मात्र या अक्षरा देवीला कधी कधी उशीरच होत होता. त्यामुळे एक दिवस ही त्रस्त होऊन परेशान होऊन तिचा पती अमितला म्हणते की मी नेहमी स्कूलमध्ये जाण्यासाठी लेट होत असते आणि त्यामुळे स्कूलचे जे प्रिन्सिपल आहेत ते रोज माझ्यावरती ओरडतात. ते म्हणतात की जर तुला लवकर येणं होत नसेल तर तुझं ट्रान्सफर करून घे. जर त्यांनी माझं ट्रान्सफर केलं तर मात्र आपल्याला खूप अडचणी येतील. आणि अशा प्रकारे तिचा पती म्हणतो की जर बसमुळे तू लेट होते तर तू एक स्कूटी घेऊन टाक. आणि ही गोष्ट त्या अक्षराला देखील पटते आणि हे दोघेही जाऊन एक तिच्यासाठी स्कूटी घेतात. आणि आता ही अक्षरा देवी रोज सकाळी सात वाजता आपल्या स्कूटीवरूनच स्कूलमध्ये मुलांना शिकवण्यासाठी जात असते आणि अशा प्रकारे आता ती नियमित वेळेत तेथे पोहोचत असते. त्यामुळे ही अक्षरा देवी देखील खूप खुश होती. अक्षरा देवीचं शिकवणं हे तिथल्या विद्यार्थ्यांना, मुलांना देखील खूप आवडत होतं आणि सर्व टीचर जे होते त्यांना देखील या अक्षराचा स्वभाव खूप आवडत होता, कारण ही अक्षरा देवी खूप मनमिळावू व्यक्ती होती. आणि अशाच प्रकारे चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा दिवस उगवतो. या सर्व शिक्षकांची स्कूलमध्ये एक मीटिंग घेतली जाते आणि स्कूलचा जो प्रिन्सिपल असतो तो सर्वांना सांगतो की सर्वांनी आपापल्या मुलांचे भाषणं तयार केलीच असतील, सर्व पंधरा ऑगस्ट धूमधडाक्यात पार पडला पाहिजे आणि सर्व टीचर मला उद्या सकाळी सात वाजता स्कूलमध्ये हजर पाहिजे. जर कोणी वेळेवर आलं नाही तर मात्र त्याच्या विरुद्ध ॲक्शन घेण्यात येईल. आणि अशा प्रकारे चौदा ऑगस्टचा दिवस चांगल्या प्रकारे जातो. सर्व टीचर व्यवस्थित मुलांची तयारी करतात, भाषणांची वगैरे तयारी आधीच केलेली असते.
आणि सर्व शिकवून झाल्यानंतर मुलांची सुट्टी होते आणि हे टीचर दोन वाजता आपापल्या घरी जातात. पंधरा ऑगस्टचा दिवस उगवतो. सकाळच्या सहा वाजता ही अक्षरा टीचर आपली स्कूटी घेऊन स्कूलसाठी निघते, कारण जर लेट झालं तर आता मात्र प्रिन्सिपल काही खैर करणार नाही. आणि अशा प्रकारे ही अक्षरा स्कूटीवरून आपल्या स्कूलमध्ये वेळेवर सात वाजता पोहोचते आणि अशा प्रकारे पंधरा ऑगस्ट धूमधडाक्यात मनवला जातो. स्कूलमध्ये विद्यार्थ्यांनी लहान मोठे भाषणं देखील केलेली असतात आणि तसेच इतर टीचरांनी देखील तेथे भाषणं केलेले असतात. अक्षराने देखील भाषण केलेलं असतं. भाषणे ऐकण्यासाठी गावातील लहान मोठे नागरिक, ज्येष्ठ नागरिक सर्व आलेले असतात आणि अशा प्रकारे अक्षरा टीचर देखील भाषण करते. अक्षरा टीचरचं भाषण हे सर्वांना आवडतं, मुलांना देखील आवडतं. सर्व लोक या भाषणावरती खुश होतात आणि अशा प्रकारे दोन वाजता विद्यार्थ्यांची सुट्टी होते आणि अक्षरा देखील तिच्या घरी जाऊ लागते. त्यानंतर या स्कूलमध्ये आणखी एक टीचर असते जिचं नाव असतं महिमा. ही महिमा अक्षरा टीचरला भेटते आणि तिला म्हणते की आज माझ्या मुलाचा बर्थडे आहे आणि या बर्थडेसाठी तुला नक्की माझ्या घरी यायचंच आहे. त्यावरती ही अक्षरा टीचर थोडा विचार करते आणि तिला म्हणते ठीक आहे मी येते, पण मात्र मी लवकर घरी निघून जाईल. त्यावरती या महिमा टीचर म्हणतात की मी तुला जास्त उशीर होऊ देणार नाही, मी तुला वेळेतच सोडेल. आणि अशा प्रकारे या दोघीही महिमाच्या घरी जातात. संध्याकाळचे सहा वाजतात आणि सहा वाजल्यानंतर मुलाचा बर्थडे व्यवस्थित पार पडतो, सेलिब्रेट केला जातो. सर्व तिथे पाहुणे रावळे आलेले असतात, जेवण वगैरे होते आणि असे तसे रात्रीचे आठ वाजतात. आता ही अक्षरा महिमाला म्हणते की मला आता जावे लागेल, कारण माझे पती तिकडे वाट बघत असतील. मात्र ही महिमा म्हणते की अंधार खूप झाला आहे आणि एवढ्या रात्रीचं तू एकटी जाणं ही चांगली गोष्ट नाही, त्यामुळे तू आजचा दिवस इथेच थांब. आणि अशा प्रकारे ही अक्षरा म्हणते की माझे घरचे ऐकणार नाही, ते खूप ओरडतील, रागावतील, त्यामुळे मला जावंच लागेल. आणि ती आठ वाजता आपली स्कूटी घेऊन रस्त्याने निघते. चहूकडे खूप काळोख पसरलेला असतो. रस्त्याने ही अक्षरा एकटीच चाललेली असते, जास्त वाहनांचा तिथे वावर नसतो. आणि अक्षरा रात्रीच्या वेळी घाईघाईने आपल्या घरी निघालेली असते आणि याच दरम्यान तिचं नशीब खराब असतं. त्या स्कूटीला एक कुत्रा आडवा येतो आणि तो कुत्रा आडवा आल्यामुळं स्कूटीचा बॅलन्स बिघडतो आणि या स्कूटीसहित ही अक्षरा धडाम खाली पडते. स्कूटी घसरत जाते. अक्षराला देखील काही दुखापत होती. अक्षरा कशीबशी ती स्कूटी उचलते, तेथून उठते आणि स्कूटी स्टार्ट करू लागते. मात्र स्कूटी पडल्यामुळे आता खराब झाली होती, ती स्टार्ट होत नव्हती. आता मात्र अक्षरा खूप त्रस्त होऊन जाते, परेशान होऊन जाते, दुःखी होऊन जाते की करावं तर काय करावं. चहूकडे अंधार असतो, कोणीही तिला दिसत नाही आणि स्कूटी देखील चालू होत नाही. आता ती स्कूटी घेऊन रस्त्याने पायी चालत असते. तिला वाटत असते की पुढे एखादं दुकान लागलं तर त्या दुकानमध्ये आपण स्कूटी ठीक करून घेऊ आणि मग आपल्या घरी चालल्या जाऊ. एक दोन किलोमीटर स्कूटी घेऊन पायी चालत असताना त्या ठिकाणी एक ट्रक येऊन थांबते. त्या ट्रकमध्ये ड्रायव्हर पन्ना सिंग आणि त्याचा हेल्पर लकी असतो. हे दोघेही या अक्षराला स्कूटीवरती पायी चालताना बघतात आणि तिच्याकडे येतात. तिला विचारतात की मॅडम, काय झालं, तुम्ही स्कूटी पायीने घेऊन का चाललात, स्कूटीमध्ये काय खराबी झाली आहे? त्यावरती ही अक्षरा टीचर आपली सर्व कहाणी या ड्रायव्हरला सांगते. मात्र हा पन्ना सिंग ती कहाणी सांगत असताना तिला निहाळत असतो, तिची सुंदरता बघत असतो. रात्रीची वेळ असते आणि त्याच्या डोक्यात, त्याच्या मनात या टीचर विरुद्ध एक वेगळाच कट शिजलेला असतो. आता हा पन्ना सिंग आणि लकी अक्षरा टीचरला म्हणतात की इतक्या रात्रीचं तुम्हाला कोणी मदत करणार नाही आणि तुम्हाला इथे कोणी भेटणार नाही, त्यामुळे तुम्ही एक काम करा, ही स्कूटी आमच्या ट्रकमध्ये मागच्या भागामध्ये आम्ही ठेवून घेतो आणि तुम्ही आमच्या ट्रकमध्ये चला, आम्ही तुम्हाला तुमच्या राहत्या ठिकाणी सोडून देतो. आणि अशा प्रकारे ही अक्षरा टीचर देखील धन्यवाद देते आणि म्हणते की तुम्ही माझ्यासाठी देव माणसे बनून आला आहात. आणि आता ह्या अक्षराला ते ट्रकमध्ये बसवून घेतात आणि ट्रक चालू लागते. साधारण पाच सहा किलोमीटर ट्रक पुढे गेल्यानंतर निर्जन ठिकाण असते, सुनसान इलाका असतो. त्या ठिकाणी हा पन्ना सिंग गाडी थांबवतो आणि त्याचा हेल्पर जो लकी असतो तो या अक्षराच्या गळ्याला सुरी लावतो आणि म्हणतो की तुझ्याकडे जे दागदागिने पैसे आहेत ते लवकर काढ. ती अक्षरा घाबरून जाते आणि तिला कळून चुकते की आता आपण फसल्या गेलो आहोत. ती सर्व दागदागिने काढून त्या लकीकडे देते आणि त्यानंतर त्या पन्ना सिंगची नियत तर आधीच त्या टीचर विरुद्ध खराब झालेली असते. त्यानंतर हा पन्ना सिंग आणि लकी तिच्यावरती आळीपाळीने अत्याचार करू लागतात, तिचा rape करू लागतात. rape करून झाल्यानंतर तिला ट्रकमधून खाली उतरवले जाते. मात्र नंतर दोघांचाही विचार येतो की हिला असंच जर सोडलं तर ही आपल्या विरुद्ध तक्रार करू शकते. हिने आपल्या ट्रकचा नंबर देखील बघितला आहे, त्यामुळे हिला असंच सोडणं ठीक नसणार. हे दोघेही त्यानंतर पुन्हा तिच्याजवळ जातात, तिच्यासोबत पुन्हा आळीपाळीने अत्याचार करू लागतात. या दरम्यान हे त्यांच्या मोबाईलमध्ये या अक्षरा टीचरचं शूटिंग देखील काढतात आणि त्यानंतर हिला जिवंत सोडले तर आपल्यासाठी ही घातक ठरेल म्हणून दोघेही तिचा गळा दाबून तिची हत्या करून टाकतात. आता हत्या केल्यानंतर या मृतदेहाची विल्हेवाट कशी लावायची म्हणून विचार करतात, तर त्यांना शेजारी एक शेत दिसते. त्या शेतामध्ये हा मृतदेह ते घेऊन जातात आणि तेथे ट्रकमधून फावडा आणून एक खड्डा खोदू लागतात. खड्डा खोदून असा तसा एक तासांचा कालावधी जातो. खड्डा खोदून झालेला असतो, तो मृतदेह ते खड्ड्यामध्ये दफन करत असतात. मात्र या दोन्ही ट्रक ड्रायव्हरांचं नशीब देखील आज खराब होतं. त्या शेताचा शेतमालक त्याच्या चार पाच मित्रांसमवेत शेतामध्ये पार्टी करत होता, दारू पेत होता आणि यांचा इकडे कारनामा चालू असताना त्यातील जो शेतमालक होता त्याला लघुशंकेसाठी जायचं होतं. तो त्याच्या मित्रांना लघुशंकेसाठी जाऊन येतो असं सांगून तेथून उठतो आणि तो जरा बाजूला येतो तर त्याला त्याच्या शेतामध्ये दोन मोबाईलच्या टॉर्च दिसतात आणि या टॉर्चमुळे त्याला काहीतरी शंका उत्पन्न होते आणि तो त्यांच्या जवळ जाऊ लागतो. जसे ते ट्रक ड्रायव्हर शेतमालक उधम सिंगला बघतात तसे तेथून पळ काढू लागतात. मात्र हा उधम सिंग जोरजोरात मोठमोठ्याने ओरडत त्याच्या मित्रांना बोलावून घेतो आणि हे सर्व मिळून त्या ट्रक ड्रायव्हरांना पकडतात आणि त्यांना चोर समजून बेदम मारहाण करण्यात येते. मात्र यांच्या मारहाणीला घाबरून तो पन्ना सिंग आणि लकी यांना सर्व सांगतात की आम्ही त्या मॅडमची हत्या केली आहे आणि तिचा मृतदेह येथे पुरण्यासाठी आलो होतो. हे सर्व ऐकून तर उधम सिंग आणि त्याचे मित्र आणखी घाबरून जातात. मात्र शेतमालक उधम सिंग सर्वांची हिंमत वाढवतो आणि पोलीस स्टेशनमध्ये संपर्क साधतो. पोलिसांना घटनेची सर्व माहिती देण्यात येते आणि असा तसा एक तासाच्या नंतर पोलीस घटनास्थळी हजर होतात. ते मृतदेहाची पाहणी करतात. मृतदेह ताब्यात घेऊन पन्ना सिंग आणि लकीला तेथे अटक करण्यात येते. यांना जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जाण्यात येते, जेव्हा यांना पोलिसी खाक्या दाखवण्यात येतात, तेव्हा हे यांची सर्व कहाणी पोलिसांना जशीच्या तशी सांगून देतात आणि अशा प्रकारे पोलीस या दोघांविरुद्ध चार्जशीट तयार करतात आणि यांना जेलमध्ये टाकतात. आता येणारं भविष्य ठरवेल की कोर्ट पन्ना सिंग आणि लकीला कोणती शिक्षा सुनावते. मात्र या अक्षरा टीचरने दोन अनोळखी ट्रक ड्रायव्हरांवरती विश्वास ठेवून स्वतःच्या आयुष्याची माती करून घेतली होती आणि तिचा हसता खेळता परिवार बर्बाद झाला होता. या व्हिडिओचा उद्देश कोणाच्या भावना दुखावण्याचा किंवा अश्लीलतेचा प्रसार करणे नाही, तर आपणास जागरूक करणे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच घटना, Crime Story नेहमी बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, धन्यवाद.